तोरणा किल्ल्याचा रहस्यमयी खजिना. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली तेव्हा त्यांचे वय अवघे 16 वर्षाचे होते. त्यांचा पहिला लक्ष्य होता विजापूरच्या आदिलशहाच्या ताब्यात असलेला तोरणा किल्ला. सन 1646 मध्ये शिवबांनी आपल्या निवडक मावळ्यांसह चातुर्याने आणि शांतपणे हा बलाढ्य किल्ला जिंकला. हा विजय म्हणजे स्वराज्याचे पहिले तोरण होते. किल्ला ताब्यात आल्यावर लगेचच महाराजांनी त्याची डागडुजी सुरू केली. तटबंदीचे काम चालू असतानाच मावळ्यांना किल्ल्याच्या गुप्त भागात खोदकाम करताना सोन्याच्या मोहरांनी भरलेला एक मोठा हंडा सापडला. मावळ्यांनी ही बातमी महाराजांना सांगितली. शिवाजी महाराजांनी या संपत्तीकडे पाहिले आणि उद्गारले, "हे धन माझे नाही, हे तर आई भवानीने स्वराज्याच्या कार्यासाठी पाठवलेला आशीर्वाद आहे." महाराजांनी या एकही मोहरेचा उपयोग स्वतःसाठी केला नाही. या खजिन्याच्या बळावर त्यांनी तोरणा किल्ल्याजवळच राजगड नावाचा नवीन अभेद्य किल्ला बांधला, जी स्वराज्याची पहिली राजधानी ठरली. तोरणा किल्ल्यावरील या खजिन्याने स्वराज्याच्या भव्य इमारतींचा आर्थिक पाया रचला.